नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी खूप महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात जास्त लोकप्रिय ठरलेली देशातील ही पहिलीच योजना आहे आणि या योजनेमध्ये खूप मोठे चेंजेस सरकार करत आहे. हे नवीन चेंजेस नेमके कोणते असणार आहेत, नवीन बदल योजनेमध्ये होत आहेत, हे बदल कोणते आहेत, या संदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, तुम्हाला कळणार आहे तुम्ही यामध्ये बसता की नाही, तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. मग ते लाडकी बहीण योजनेच्या पूर्ण 5 वर्षासाठी लागू असणार आहेत. लाडकी बहीण योजना आता 5 वर्ष पुढे कंटिन्यू सुरू राहणार आहे. त्यामुळे हे सर्व नियम ज्या महिला पाळतील त्याच महिलांना आता इथून पुढे या योजनेचा लाभ मिळणार आहे. 2100 रुपयासाठी काही नवीन अटी, काही नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत सरकारकडून आणि हे कोणते नियम आहेत, कोणत्या अटी आहेत, कोणते निकष आहेत हे तुम्हाला माहिती असलंच पाहिजे. नाहीतर तुम्ही लाडकी बहीण योजनेची पैशांची वाट पाहत बसाल पण तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत, कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाहीत या संदर्भात सरकारने नवीन नियम काढलेले आहेत. हे नियम सविस्तर आपण पाहणार आहोत. हे नवीन नियम, नवीन शासन निर्णय यांच्यासाठी सविस्तर व्हिडिओ जाणून घ्या. सुरुवात करूया व्हिडिओला. या योजनेमुळे सरकार पुन्हा सत्तेमध्ये आलेलं आहे. या योजनेचा फायदा जसा महिलांना झाला तसाच सरकारलाही झालेला आहे. मोठ्या प्रमाणात जागा निवडून आलेल्या आहेत आणि महायुतीचा मुख्यमंत्री राज्यामध्ये पुन्हा एकदा होत आहे. येत्या 5 डिसेंबरला नवीन मुख्यमंत्री आपल्या राज्यामध्ये शपथ घेत आहेत. भाजपचे हे मुख्यमंत्री असणार आहेत. सर्व महिलांची इच्छा होती की देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच व्हायला पाहिजेत. लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढल्यामुळे त्यांनाच मतदान केलेलं आहे आणि या गोष्टीचा फायदा संपूर्ण महायुती सरकारला झालेला आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप हे 3 पक्ष होते महायुती सरकारमध्ये आणि महायुतीच्या संपूर्ण जागा जवळपास निवडून आलेल्या आहेत. महायुतीला बहुमत मिळालेलं आहे. महाविकास आघाडीच्या अगदी बोटावर मोजता येतील इतक्या जागा आलेल्या आहेत. महाविकास आघाडीने महिलांना 3000चं आमिष देखील दाखवलेलं होतं, पण महिला यावेळेस या आमिषाला भुलल्या नाहीत. त्यांनी लाडकी बहीण योजनेचीच निवड केली आणि हे निवड करण्याचं कारण म्हणजे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारंवार आपल्या सभांदरम्यान आणि विविध ठिकाणी स्पष्ट केलेलं होतं की मी जनतेचा मुख्यमंत्री आहे, सामान्य कुटुंबातून मी वर आलेलो आहे. लाडक्या बहिणींना या योजनेमुळे फायदा होईल अशीच या ठिकाणी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अजितदादांनी देखील लाडक्या बहिणींची रक्कम वाढवण्यात येईल असं सांगितलं होतं. त्यानुसार 1500वरून ही रक्कम 2100 रुपये केलेली आहे. आता फक्त आणि फक्त ही महिलांच्या अकाउंटला ट्रान्सफर करण्यात राहिलेलं आहे. पण लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात देखील खूप महत्त्वाची माहिती समोर येत आहे की हा हप्ता 2100 मिळणार की 1500 मिळणार या संदर्भात आणखी स्पष्टता सरकारकडून मिळालेली नाही. या संदर्भात चर्चा सुरू आहेत. ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस संपूर्ण महायुतीमधील नेते यांनी लाडक्या बहिणींचे विशेष करून आभार मानलेले आहेत, कारण याच योजनेमुळे सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलेलं आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता विजयाचा गुलाल निवडणुकांनंतर एकनाथ शिंदे यांनी निवडणुकांच्या नंतर निकाल लागला त्यावेळेस अशा प्रकारे त्यांचा विजय ठिकाणी साजरा केलेला आहे. ladki bahin योजनेमुळे सरकार पुन्हा सत्तेमध्ये आलेलं आहे हेही त्यांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे. म्हणूनच लाडकी बहीण योजना पुढचे 5 वर्ष कायम सुरू असणार आहे, सुरू राहणार आहे आणि हे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचं असणार आहे. अशा प्रकारे ठिकठिकाणी सभा आयोजित ज्या करण्यात आलेल्या होत्या निवडणुकांना अगोदर असो किंवा निवडणुकानंतर, ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे असतील त्या ठिकाणी सर्वात जास्त संख्या माझ्या माता भगिनींची, महिला भगिनींची, लाडक्या बहिणीची होती. तर पहा, लाडकी बहीण योजनेसाठी आता नवीन शासन निर्णय लागू होऊ शकतो आणि यामध्ये नवीन निकष कोणते असणार आहेत, नवीन नियम कोणते असणार आहेत, तर याची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. यामध्ये पहिला निकष जो आहे तो पहा, योजनेमध्ये कोणत्या निकषांची पुन्हा तपासणी होणार आहे. तर योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का, या मुद्द्याचीही चौकशी सरकारकडून केली जाणार आहे, याचीही तपासणी केली जाणार आहे. ज्या महिलांचे पती आयकर भरतात म्हणजे इन्कम टॅक्स भरतात, त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, हा मुद्दा लक्षात घ्या. त्याचबरोबर लाभार्थी लाडक्या बहिणींच्या कुटुंबाकडे 4 चाकी वाहन आहे का, हा दुसरा महत्त्वाचा निकष आहे की तुमच्याकडे 4 चाकी वाहन नसलं पाहिजे ट्रॅक्टर सोडता. योजनेसाठी पहिला निकष म्हणजे तुमचा पती जे आहे, तुमचे पती जे आहे ते आयकरदाता नसले पाहिजेत. दुसरा महत्त्वाचा निकष म्हणजे लाडक्या बहिणीच्या कुटुंबाकडे 4 चाकी वाहन नाही पाहिजे. आणि तिसरा महत्त्वाचा निकष आहे, एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का, जर असं असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. एका कुटुंबातील 2च महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारकडून देण्यात येणार आहे.
त्याचबरोबर पुढचा चौथा महत्त्वाचा या ठिकाणी जो निकष आहे, विधवा निराधार योजनेचा लाभ घेत आहेत का, परित्यक्ता या ठिकाणी विधवा निराधार योजनेचा लाभ घेत आहेत का, असतानाही लाडकी बहीण म्हणून लाभ घेतात का? तर तुम्ही इतर कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ घेत असाल, 1,500पेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही काही दिवसापूर्वी पाहिलेलं असेल की पोर्टलवर देखील ऑप्शन आलेला आहे संजय गांधी आणि आणखीन एक ऑप्शन त्या ठिकाणी आलेला आहे. तर ज्या महिला संजय गांधी योजनेचा लाभ घेतात त्यांना पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर इतरही कोणत्या योजना असतील ज्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल 1,500पेक्षा जास्त रक्कम तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर हे महत्त्वाचे बेसिक निकष असणार आहेत आणि आता या निकषांची पूर्तता करणाऱ्या महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. 2.5 लाखाच्या आतील तुमचं उत्पन्न पाहिजे, हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा नियम आहे. हे सर्व नियम पालन करत असाल तरच इथून पुढे तुम्हाला या योजनेचा लाभ सरकारकडून देण्यात येणार आहे. 2100 रुपयासाठी काही नवीन नियम सरकारने लागू केलेले आहेत, नवीन अटी आहेत. या सर्व अटी आणि शर्तींची ज्या महिला पूर्तता करतील त्यांच्याच अकाउंटला हा हप्ता जमा होणार आहे. हा आता हप्ता कधी जमा होणार आहे या संदर्भातही माहिती पाहू. तर लाडकी बहीण योजनेचा जो डिसेंबरचा हप्ता आहे त्या संदर्भात पहा. विधानसभेपूर्वी महिलांनी अर्ज केले होते, त्यातील 2 कोटीहून अधिक महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देखील मिळाला. आता नवीन सरकार लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देणार आहे. तत्पूर्वी योजनेतील प्रत्येक निकषांची आता पडताळणी होणार आहे. त्यानंतर निकषानुसार पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींनाच राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्याच्यानंतर म्हणजेच 1 एप्रिलपासून दरमहा 1,500ऐवजी 2100 रुपये मिळणार आहे. तर तुम्हाला आता उत्तर मिळाले असेल की लाडकी बहीण योजनेचे जे वाढवण्यात आलेले 2100 रुपये आहे ते तुम्हाला कधीपासून मिळतील, तर एप्रिल महिन्यापासून हे पैसे तुम्हाला देण्यात येतील. सध्या जो डिसेंबरचा हप्ता आहे आणि पुढचे जे हप्ते आहेत एप्रिलपर्यंतचे ते तुम्हाला 1,500प्रमाणेच मिळतील. याचं कारण म्हणजे राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये या वाढीव 2100 रुपयाची तरतूद सादर केलेली नाही, 1,500ची तरतूद आहे लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयानुसार. पूर्वीच्या अर्थसंकल्पामध्ये यावर्षी जेव्हा नवीन सरकारचा नवीन अर्थसंकल्प सादर होईल त्यावेळेस यामध्ये 2100 रुपयाची वाढीव तरतूद असणार आहे आणि त्यानंतरच मग लाडक्या बहिणींना हे वाढवण्यात आलेले 2100 रुपये सरकारकडून देण्यात येऊ शकतात. तर पाहू आता 2100 रुपये मिळतात की 1,500 मिळतात. 5 डिसेंबरला आपल्याला या संदर्भात स्पष्टता मिळणार आहे नवीन मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर. तर या संदर्भातल्या त्या अगोदर महत्त्वाच्या कोणत्याही अपडेट असो त्या तुम्हाला पाहण्यास मिळतील लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या. त्यामुळे सबस्क्राईब करा चॅनल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.